मंत्रिमंडळ बैठकीमध्ये इतर कोणकोणते निर्णय घेण्यात आलेत आपण तेही ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेल्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेला राज्य सरकारनेही मंजुरी दिली आहे. राज्यातले जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्याबाबतचा मोठा निर्णय झाला आहे. गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये चार हजारांची भरीव वाढ करण्यात आली आहे. ऑलिम्पिक वीर स्वर्गीय खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामाला वेग देणार. थकीत देण्यांसाठी महावितरण कंपनीला कर्जासाठी शासन हमी देणार. पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा काढणार. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला सात हजार पंधरा कोटींची मान्यता. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीस ऑगस्टपर्यंत होणार. ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या महामंडळातून सव्वा कोटी ज्येष्ठांना मिळणार लाभ. ठाणे क्लस्टर योजनेसाठी पाच हजार कोटीचा निधी उभारणार. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संचालक मंडळावरती. मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करणार.